नाही जर निर्णय काय होईल माझं तर असं म्हणणं आहे साहेब खूप हुशार असतील शेतकऱ्यांबद्दल त्यांना काळजी असेल ना तर त्यांनी हे खरेदी रद्द करावं हा निर्णय घ्यावा आणि नि माझे उत्सुक झाले आणि ही तेरा एकर जागा आणि जे तालुक्यात गायरान जागा आहेत थोडक्यात तेजेवाडीची आहे येडगावची आहे हिवराची आहे या गायरान जागा घेऊ आपण तिथं कोल्ड स्टोरेज असं अजून काय सुविधा करू आणि जागा आहे ना जी त्यांनीच खरेदी केली त्यांनीच घेतली के जागा आहे त्या जागेमध्ये आपण मोठं मार्केट बांधतो हा निर्णय घेतला तर आम्ही त्यांच्या बरोबर आहे कोणच्या बरोबर हा मग थोड्या बघा सुबह का बोला अगर शाम को घर वापस आहे दुसरे बोला नाही काही ते आमचं म्हणणं आहे पण ही बुद्धी सुचाव साहेबांना आणि साहेबांना असं वाटत असं की निर्णय घेतले मी बघा बहुमत असलं तुमचं क जे बहुमत आहे त्या चौदा पंधराचं बहुम आहे त्या बहुमत काय उपयोग नाही जर आपल्या मागे उद्या येणारा मत नाही राहायला मतदान करणारा तर आपल्याला काय ना शेवटची सत्ता तुम्ही घेऊन चाललाय आणि साहेब जर तुम्हाला बंदोबस्तात पण तू भांड करायला येणार नव्हतं साहेब इथं जरी यांना बंदोबस्त घ्यायची काय पण आलंय कोण काही येड नाही कोण भांडणकर येणार कोण मारा माराय करा साहेब साहेब माणूस बोलतो मी काय भांड करतो का उद्या मी जोरात बोललो याव करे का भांड करणार आहे का आपण बी एका संविधान पाहू मी आहे तुम्ही जे त्या दिवशी गुंड लावले ते बाजार समिती बांधणी केली तुमच्या कर्मचाऱ्या यांना तुम्ही तुम्ही जर सहस्त्रबुद्धी नसाल तर तुम्हाला घरी का कामावर याचं कारण की तसं साहेब का उद्या एखादा कर्मचारी कितीला असलेले संचालक पुत्र किती योग्य वाटते म्हणा मनात भीती कोणची ती का वा मार्सिक मीटिंगला पोलीस बंदोबस्त घ्यायची त्याच्या मनात खोटा आहे त्याच्या मनात खोटनेच बंदोबस्त घेतला नसता आणि कोण बांधण करणार हो बांधणी चांगली का मला एकच म्हणणं आहे साहेब जे त्यांच्या बाजूने त्या लोकांना देवाला घाबरून बरोबर का मी देवाला प्रचंड मारतो देवाला घाबरून जे धोंडी शेड पिंगट अपघाताने वारले ते दोंडीभाऊ शेड अपघाताने वारल्यानंतर त्यांचा मुलगा कोणतरी संचालक म्हणून घ्यायचं तुम्ही तिर घेतलाय जर ज्या दोंडीभाऊ शेठने आयुष्यभर यांची बाजू ठामपणे मांडली आज त्या कुटुंबातला माणूस संचालक म्हणून घेतला नाही काय फायदा काय सोडतो मग गोडीचेर म्हणजे असं आम्हाला कळतंय त्यांच्या घरातलं कोणतरी घेतले साहेब हे कर्मचाऱ्यांनी सुद्धा विचार करावा हजर अमर पट्टे घेऊन आले काळे साहेब का इथलं बाजार समिती सभापती राहणार आहेत कोणच्यावर मान्य करावं ते जर दोन्ही भाऊ शेठच्या कुटुंबाची नाही झाली तुमचे कोण रे एक स्वतः साधं उदाहरण देऊ साहेब तुम्हाला आमच्या गावात रामदास शेठ चव्हाण वारल्यानंतर सात साडेसात वर्षे त्यांच्या मिसेस आमच्या वडिलांनी सूचकांमधे होऊन सांगितलं का शेट वारले शेट वडसगाव जीवित कार्यकारीचे चेअरमन होते त्यांच्या मिसेसला चेअरमन साडेसात वर्ष होत त्या कुटुंबातला माणूस वारलाय हा तो बी अपघातानी आजार पाणी असं म्हणा ठीक आहे अपघाताने वारलाय जसं का माहिती तुम्ही ऐकताना माझं एक वैयक्तिक म्हणणं होतं त्यांना त्यांनी त्याच कुटुंबातला माणूस नाही तर त्यांची मिसेस संचालक म्हणून घ्यायला होती हे जर त्याच ज्या कुटुंब आपल्यास आयुष्यभर वीस पंचवीस वर्ष राहिले हे त्यांची नाही झाले तर बाकी काय होणार कर्मचाऱ्यांना आमचे दुश्मन नाही आम्ही तुमचे दुश्मन नाहीत कोणच्यावरून कोणाला किती पद अंगायच आपला विचार केला पाहिजे ना उद्या काय अडचणी वाढल्या कोण कोणाला मदत येत नाही साहेब ज्याची अडचण स्वतःला बोग आहे जास्ती मला एखादा रोग झाला मला बघ नाही ते मदत नाही करणार नाही करणार ही कर्माची फळे ज्याला त्याला माझं काय म्हणणं आहे ही बंदोबस्त घ्यायची पाय तुम्हाला का आली तुम्हाला भीती काय वाटली तुमच्या चुकांमुळे ना आमचं हे म्हणणं आहे सुभा का बोला अगर घर श्याम वापस आहे तो शे बोला नाही काही ते तुम्ही हे खरेदखत कर रद्द करावा झाली आणि या संचालकांना मुळ केलं असं नाही म्हणायचं तुम्ही या गा जुन्नर तालुक्यात शेतकऱ्यांचं म्हणणं आलं मी ती घालण्या घाबरत नाही असं म्हणून बाहेर देऊन मी शेतकऱ्यांसाठी हे खरेदक रद्द करतोय आणि गायरान जमीन जे जुआर निघालाय का एक रुपये करार आम्ही भारतत्व तिथं आम्ही कोर स्टोरेज ते उभं करू आणि डेव्हलप करू आणि काम करू मी काल म्हणलं देवाला घाबरा तुम्ही ठराव राही ना कोणाला घाबरू आपल्या देवाला माहितीये आम्ही आमची खांदे घेऊन शाप्ता आणि बांडरा टाकून तर तुम्ही घ्या ना ह्या ज्या तुम्ही परमिशन दिल्या योग्य आहेत का जागा ना पाहता वडे नाले आमुक्तमुकुल साहेब सगळ्यात वरचा देव आहे तो वर बसलाय आज ना उद्या उद्या ना परवा परवा ना तेरवा सगळ्या माणसांना देव जागा जागा दाखवत असतो साध्यान मला सांगा महाभारत पाहिलं तुझ्या महाभारत साहेब ऐकलं असेल किंवा पाहिलं असेल शंभर भाऊ एका बाजूला होते एक नंबर फोर ज्या बाजूला होते फक्त त्यांच्या मागे सत्य नव्हतं पाच भाऊ पुढे हारले का नाही हे लक्षात ठेवायला पाहिजे कारणासारखा एवढा शूर्योद्धा होता काय झालं असत्य झालं पिता महाविष्म काय झालं दोनांच्या रोख आचार्य काय गेले तुम्ही महाभारत पहा नसान तर तुम्ही अजून मी म्हणतो अर्धा तास बाहेर जा, जा महाभारत पहा आणि याच्यावर प्रति घ्या तुम्हाला असं वाटत असेल आणि साहेब तुम्हाला असं वाटतं तुम्ही आज हा निर्णय बदलला नाही किती कोणाला काय वाटलं पुढच्या तुमच्या साईड कोणच निवडून येत नाही किती पैसे वाट हा शब्द आहे आपला एवढंच बोलून थांबतो जय जयमा